देशाची उन्नती, देशोन्नती कोण करणार?
काय सांगता ना, सगळे चोर आहात, काय सांगा त्या चोरायचं.
त्या मोदीनं काहीच केलं नाही. आता 1,500 द्यायला एकदम तेल महाग केलं.
तुझी वरच्या लेवलचे कामं चांगले आहेत.
खालच्या लेवलचं काय?
पोट भरला गेले ना, काय करा शेतीचं? 4000 भाव, 10 माणसं खायचे, काय करा सांगा बरं.
अशोकराव चव्हाणांना तुम्ही निवडून दिलं, मुख्यमंत्री केलं जनतेने, हा, मुख्यमंत्री केलं, पाहिजे त्या गोष्टी त्यांना त्या पक्षातून मिळाल्या, तरी ते भाजपात का गेले असं?
काय गेले म्हणजे आता काहीतरी ईडी बिडी आता काय म्हणतात, आता हे आता ते काय म्हणताय ना साहेब.
शेतीत काय होणार झाले साहेब?
शेतीमालाला भाव द्यावा.
4,500 सोयाबीनची गुते दिल्या आणि 4,400 निकाले सोयाबीन.
मालाला भाव नाही व्यवस्थित, काय 4000 वर सोयाबीन आहे.
देशाची उन्नती, देशोन्नती कोण करणार?
सर, आता तर मोदीनं आश्वासन दिलं की अच्छे दिन आएंगे, असं आएंगे, फलाने आएंगे, अच्छे दिन तर आलेच नाही.
तुमची मागणी काय आहे सरकारकडे?
मागणी काय नाही, मालाला भाव द्यावा.
शेतकरी एक असा राजा आहे, तो देशाला जगू शकतो, दुसरं कोणीही जगू शकत नाही.
बाजार भाव मिळावा शेतीला.
हे ladkibahiniyojana ते म्हणते मी 3 टाकतो, हे म्हणते 2100 टाकतो. कोणी कुणाचं काही नाहीये. मायबाप जनता ही अशीच उपाशी राहणार आहे.
काय सोयाबीनला भाव नाही, काय नाही, तसे दंड करायला किती वर्षाची.
जसं मोदी आले तसं तर 4000च्या वर आतापर्यंत सोयाबीन गेले नाही.
सोयाबीनला काय भाव देणार काय नाही, शेतातले करून करून कष्ट मरायची वेळ आली आहे.
मग तुम्हाला काय वाटतं की बाजार भाव द्यावा की लाडक्या बहिणीला पैसे द्यावे?
नाही, आम्हाला लाडक्या बहिणीच्या पैशाची गरज नाही. आम्हाला बाजार भाव, शेतीला भाव दिला तर आम्हाला आमचा काही फायदा आहे. आणि काय आहे त्या लाडक्या बहिणीचे 1,500 आले आणि भरतंय का पोट? 4 लेकरा बाळायचं, शेतीमध्ये भाव नसल्यावर काय आहे?
आमची सत्ता आली तर कर्जमाफी करू, काय वाटतं तुम्हाला?
कर्ज कोणता करू देण्याचा देणं नाही घेणं, कोणाकडून उचलल्या नाही रुपया.
या मालाला चांगला योग्य भाव दिला ना, काय गरज आहे कर्जमाफीची? काहीच गरज नाही.
अतिशय महत्वाची गोष्ट या ठिकाणी सांगण्यात आली आहे की लाडक्या बहिणीला पैसे नको, पण लाडक्या बहिणीच्या बाजाराला भाव पाहिजे, हे या ठिकाणच्या स्थानिकांचं या ठिकाणचं मत आहे. देशाची उन्नती, देशोन्नती कोण करणार? कुठलं सरकार करणार?
की कोणतेही सरकार येऊ द्या, एक मालाला एक भाव द्या. माझं मत आहे सोयाबीनला ज्यावेळेस 70 रुपये किलो गोडतेल होतं त्यावेळेस 7,500 भाव होता. आता 150 रुपये किलो गोडतेल आहे, तर सोयाबीनला साहेब 4000 भाव आहे.
या सरकारनं तर काय आयात केलं की काय केलं काय पताच लागणार गेला होता.
आणि पूर्ण फुकट केल्यामुळं शेतीच्या कामाला एकही माणूस येणार आहे.
फक्त मालाला भाव पाहिजे, दुसरं काही लागणार.
त्यांनी 1500 रुपये लाडकी बहीण योजना दिली आहे. कामाची गरज लोकांना वाटत नाही, येथील जनता आळशी होते असं काकाचं मत आहे.
आणि कोणीच कामाला यायला तयार नाही. हा, मी स्वतः शेतात काम करतो, शेण मीच काढतो, नोकर नाही कोणीच नाही. हा, मग आता आम्ही साहेबाला विजय करा म्हणतो, अशोकराव साहेबाला. हे कार्यकर्ते चांगले आहेत साहेब.
म्हणजे आजही आम्हाला काही नको पण तुम्ही विजय व्हा यांचं असं मत आहे.
अशोकराव साहेब बी आहेत, आता त्यांची मुलगी
बीजेपी मध्ये गेले तेव्हा तुम्हाला वाटलं नाही की कसं काय गेले?
आता काय आता तुम्हाला माहित आहे साहेब, आता ते कसं काहीतरी अडचणी येतात कमी जास्त.
भाजप सरकारनं तर काही शिल्लक ठेवलं नाही शेतकऱ्याचं. राज्याचा मुख्यमंत्री म्हणलं तर फडणवीसच आहे. शिंदे हे नॉर्मल माणूस आहे, त्याचं काय हातात काहीच राहिलं नाही. मोदी आणि फडणवीस हे दोन्ही एकच आहेत. यांना भाजपची सत्ता आणा म्हणून प्रयत्न कराले, पण यावेळेस येऊ शकणार नाही.
मला आता सांगा, महाविकास आघाडी सरकार म्हणते आमचं सरकार आल्यानं 3000 देऊ, मग मग काय यायचं?
आल्यावर देईल. विश्वासाच्या आधी दिले की नाही शिंदे साहेबांना?
अहो पण आता हे आल्यावर 3 देतो म्हणाले, मग कोणतं पाहिजे?
कोणतं? हेच मोदीच पाहिजेत आम्हाला.
1500 रुपये वालं?
हो.
3000 दिलं तर?
नाही देत नाही. आल्यावर काय काय बाप मरिंगा तो बैल काटेंगा, बाप मरिंगा तो बैल काटेंगा.
नव्हतो अगोदर मुख्यमंत्री, काय त्याचं नाव, उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्याचे 2 लाखापर्यंत कर्ज माफ केलं. यांना 5 वर्ष सत्ता केले, 1 रुपया माफ केलं नाही.
आता करतो म्हणतायत.
आता करतो म्हणतात, कोणी म्हणतात मला निवडून द्या, मी सगळं करतो म्हणून.
तुम्हाला काय वाटतं, कुठलं सरकार यावं वाटतं?
कुठलंही आलं तरी आम्हाला काय देणं घेणं नाही सरकारवर आणून कोणी. काय करावं सरकार, ते बी तेच होय ते बी तेच होय.
लाडकी बहीण योजना दिली, काय वाटतं तुम्हाला?
हे सगळं देशावर राज्यावर कर्ज करून टाकून यांना लुटून खाल्लं लाडक्या बहिणीला. निवडून येणार गेल्यावर आता पुन्हा 5 रुपये बी देणार त्यांनी.
काय करताय?
शेतीच करतो सर.
काय शेतीमध्ये?
फुल शेती आहे सर. माझी.
देशाची उन्नती कोण करणार? देशोन्नती कोण करणार?
देशाची उन्नती देशाची भाजप सरकार करणार.
काका मला एक सांगा, देशाची उन्नती देशोन्नती कोण करणार?
काँग्रेस सरकार है वो करेंगे.
बताइए, देश की उन्नति कौन कर सकता है?
ते काय उरायले हालरवाल्याला द्या 120 रुपये पोत.
सरकार
जे काम करते त्यांनीच व्हायला पाहिजे, जे देशाची उन्नती करते त्यांनीच पाहिजे.
कोणतं सरकार आहे की आता आम्हाला माहित नाही बाबा. आम्हाला ते ननगी आई ते बाई छोटी मोठी नाही आम्हाला काय, आम्हाला कोण देऊ लागले पाहिजे.
पण त्यांचं एकही गोष्ट फडणवीसची खरी नाही.
काय काका तुम्हाला काय वाटतं, कोणाचं सरकार यायला पाहिजे? देशाची उन्नती कोण करणार? देशोन्नती.
देशोन्नती करणार सरकार कोणाचं जरी आलं तरी काम करणं महत्वाचं आहे. आता येतात येताना भरपूर नारे देतात, नारे दिल्यानंतर मात्र कुणाचंच काही करत नाही.
शेतकरी आहे त्याच्यामध्ये काय शेती आहे तुमच्याकडे? काय शेतीमध्ये?
सोयाबीन होतो.
काय भाव आहे आता?
काही भाव नाही.
काय वाटतं कुणाचं सरकार यावं?
भाजपच आवडते.
भाव नाही तरी भाजपच यावं. भाजप येऊन काय करणार तुम्ही?
देशाला तर वाचिते.
देशाला सोयाबीनला वाचवणार तर
जाऊ द्या, आपल्या एकल्याचा विषय दर जमते काय?
देशाचं बघा की.
हे काय म्हणताय, कोणतं सरकार यावं?
बीजेपी.
अतिशय चांगलं गणित या ठिकाणी चांगलं. वर बीजेपी आहे तर खाली सुधारणा होईल. कोणाचं सरकार यावं, देशाची उन्नती कधी होईल?
महाविकास आघाडी.
आम्हाला जवळपास कर्ज काढून मार्केटहून फुलशेती करत आहे आम्ही.
सरकारनं पूर्ण राशन फुकट.
काकाने अतिशय महत्वाची गोष्ट सांगितली आहे की शासनानं बस प्रवास फुकट केलाय. काय विशेष?
हा काहीतरी आता 15 वर्ष झाली सत्तेत राहून काय ठोस निर्णय काही नाही.
आता काय वाटतं तुम्हाला, कुणाचं सरकार यावं?
महाविकास आघाडी.
पक्षफुटी फडणवीसने केली. एका आमदारला 50-50 कोटी देऊन फोडून नेऊन मुख्यमंत्री झाला, उपमुख्यमंत्री झाला, फडणवीसने केला आहे.
काय सोयाबीनला भाव नाही. हो, काहीतरी ते छोट्या मोठ्या योजना जाहीर करायला ते काय पुरवठा देणं आले.
रोजगाराचा प्रश्न तसाच राहिला भाजपच्या काळामध्ये. आणि देशाचं फुकटचं नाव घ्यायले, देशाचा आणि महाराष्ट्राचा काय संबंध आहे या ठिकाणी इलेक्शन? विद्यार्थ्यांना 1000 रुपये फी आहे. एक फॉर्म भरलं तर 5 फॉर्म भरलं तर 5000. 2-2 वर्ष रिझल्ट लावत नाही. MPC आज गेल्या वर्षीची तारीख अजून क्लार्कची अजून बी डिक्लेअर नाही.
सरकार फोडाफोडीची काय गरज नव्हती आणि सरकार फोडी केल्यास जनता त्यांच्यावर नाराज आहे.
मला एक सांगा, तुम्ही लाडकी बहीण योजना सरकारनं दिली, काय वाटतं एक बेरोजगार म्हणून?
काही कामाची नाही, त्यापेक्षा रोजगार द्या ना त्यांच्या मुलांना.
नितीन गडकरी साहेबांनी भरपूर रस्ते वगैरे भरपूर मोठे काम केलेले आहेत.
काय वाटतं काका, कोणाचं सरकार यायला पाहिजे?
महाविकास आघाडी. हे फोडाफोडीचं राजकारण झाले म्हणून हे महाविकास आघाडीचं सरकार यायला पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला, देशाची उन्नती, देशोन्नती कोण करेल?
महाविकास आघाडी. महायुतीमध्ये तसं काहीच होईना, कारण का शेतकऱ्याचा प्रश्न कधीच सुटत नाही.
कापसाला भाव आहे, सोयाबीनला भाव आहे, त्याच्या हातात सत्ता नाही, भाव वाढवाय ना. उगाच भुलतापा, कोर्टात भुलतापा.
कारण का त्यानं 5 वर्षापासून शेती कर्जमाफी करतो, हे अनुदान देतो, कशातच काही नाही आणखी.
लाडकी बहीण योजना दिली, काय वाटतं तुम्हाला?
नाही ना, लाडक्या बहिणीचा काही उपयोगच होणार नाही सरकारला. आता इलेक्शन पुढे आहे की नाही, लेडीजचं मतदान वळवण्यासाठी ते नाही हे करायले.
काय सोयाबीनचा भाव काय चालू?
4000.
बर.
नाही ना.
परवडते?
परवडणार झाले, पण काय करावं साहेब आता?
सोयाबीनचा काय भाव आहे सध्या?
आता 4300 400.
परवडते का?
परवडणार झाले म्हणून तर शेतकरी घरी चाललेत ना आता साहेब. आता सरकार झाले तशा प्रकारचं, आता त्याला तरी काय करणार? ह्या सरकारनं तरी काहीतरी द्यायलंय, उगाच चूल चलवायला व्हायलंय.
आता लाडक्या भावाचे करा.
एका नंतर एक सगळंच करायचं.
हा, करा की मग बरं, कोणाचं तरी पोट भराव.
इसलिए हम शिंदे सरकार नाराज है, इसलिए हम कांग्रेस को डाल रहे हैं.
आता कोणाचं सरकार यायला पाहिजे मग?
आपलं मोदी सरकार. मोदी नाव शिंदे साहेबांपाशी बहिणी म्हणून दिले तर बैमान व्हावं का बरं? तसं कसं बैताळी तेवढी बुडवा दवाखाना लागेल की हो.
मला एक सांगा, शेतकऱ्याला बाजारभाव भेटत नाही, सोयाबीनला भाव नाही, हा मग काय?
अहो, एका बापाच्या घरचे तर काय मग अशा फुकट तिकीट गेलंय, आधार तिकीट केलं बिचाऱ्यानं, 50-100 रुपये तिथून लागत होते. का वाईट केलं का मोदी सरकारनं? रोड केले, हे केलं, ते केलं, ते का वाईट करायला?
सरकारनं शेतकऱ्याला बाजारभाव द्यायला पाहिजे की नाही?
देईल की, बकळ दिला की बाजार भाव, अजून काय देतय?
4000 बस झालं.
बस झालं.
पण या सरकारनं शेतकऱ्याला गाडीत घातलं भाजप सरकार, आणि त्यातल्या त्यात फडणीसनं सगळं साफ केलं.
बरं. क्या लगता है आपको, किसका सरकार आना चाहिए?
महाविकास आघाड़ी.
कोणी सरकार जरी आले तरी फक्त शेतकऱ्याचा विचार करावा लागेल.
देश की उन्नति कौन करेगा?
देश की उन्नति जरूरी है, लेकिन देश की उन्नति के साथ देश में एकता और अखंडता होना जरूरी है. हिंदू मुस्लिम में भाईचारा होना जरूरी है, इसलिए महाविकास आघाड़ी की सरकार आनी चाहिए.
अच्छा, अभी ये लाडकी बहन योजना दी, आपको क्या लगता है?
ladkibahiniyojana से अच्छा हमारे बहनों की सुरक्षा को कवच देंगे तो उससे ज्यादा अच्छा रहेगा. हम मेहनत करके खा लेंगे, लेकिन लड़कियों की सुरक्षा जरूरी है. पैसे से ज्यादा लड़कियों की सुरक्षा जरूरी है, इसलिए ladkibahiniyojana तो चलाओ, लेकिन उसके साथ साथ स्त्री के लिए सुरक्षा कवच बनाओ.
मावशी, काय वाटतं, कुणाचं सरकार पाहिजे तुम्हाला?
आम्हाला का जे भाव देते मग याला मालाला तेच पाहिजे आम्हाला.
लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटतात का?
पाहिजे ना आम्हाला.
हा.
नको ते आम्हाला, काय करायचं
पैसे नको?
आम्हाला मालाला भाव द्या.
लाडक्या बहिणीला वाटतं की मालाला भाव द्या.
सोयाबीन काय भाव होते गेल्या वर्षी, आम्हाला काय भाव आहे? लाडक्या बहिणीला पैसे द्यावं लागले, आमच्यातूनच कापून द्यावं लागले, शेतकऱ्याची जार करून द्यावं लागले. काय हो तेलाचा भाव काय केले, आमच्या सोयाला काय भाव आहे?
सरकार कोणाचे साहेब, मजुरी करणाऱ्याला काय हो, कोणतं बी आलं तरी एकच आहे.
आम्हाला जॉब नाही कारण आम्ही काम करतो मेसमध्ये.
काँग्रेस सरकारच्या काळामध्ये इथं सोयाबीनला 7,000 रुपये भाव होता.
कुणाचं सरकार यायला पाहिजे? बरं, काय विशेष काय आवडलं तुम्हाला?
समजत आवडलं द्यायचं, रस्ते केले, विकास भरपूर केला ते.
शेताला बाजारभाव?
बाजारावरच नाही, फक्त तेवढंच एक अडचण आहे.
काय वाटतं, शेतकऱ्याला काय पाहिजे?
काय भाव फाजेत, काय फाजेत पोत्याला बॅग केवढी 6 पायल्याची राहते, 3,500 रुपये द्यावा लागेल तिला. 3,500ला क्विंटलभर सोयाबीन घ्यायला राजी नाहीत, वापस करायला.
काय भाव पाहिजे तुम्हाला?
भाव आम्हाला 7-8 फाजेत देतात, काय देईना हालत, लढून लढून परेशान. तेल 150-200 इकाले इकाले की नाही बघा तुम्ही.
हो.
मग आता शेतकरी वाचाव कसा, लेकरं शिकवाव कसे, कसं जगाव त्यानं?
किती उरतात पैसे सगळे विकून?
काहीच उरना, काही 4000ला बॅग घ्यायला कापायला काहीच उरना. तुम्ही येऊन बघा प्रत्येक वावरात एखाद्याचं कोणाचं उरलं तर ते सांगते भलं रेडीवर, इतकं हे झालं तितकं झालं. शेतकरी अजाबात मेलला आहे बघा. हा फक्त 2000 द्यायले त्यांना तुका मुरकाल्या.
<laughs> काय वाटतं काका, शेती आहे तुमची?
खरं सांगायला.
या इकडे. काय म्हणते, शेती आहे का?
शेती नाही.
काय तुमची काय शेती आहे?
शेती आहे ना.
काय वाटतं, कोणाचं सरकार यायला पाहिजे?
सरकार काय, आम्हाला शेतकऱ्याला मालाला भाव असावा पाहिजे. काय आमच्या एका बॅगला खर्च किती होतोय? 4000ला बॅग आम्हाला पेराय भेटते, एक बॅग 30-25.
शेतकऱ्याचे प्रश्न सोडवणार कोण? कुठलं सरकार सोडवणार?
सरकार ज्याला काँग्रेस कोणी सोडेल त्याला आम्ही हे करू.
काय वाटते, कोणतं सरकार यायला पाहिजे?
कोणतं आल्याने बरं आहे आम्हाला काय.
आणि पैसे तर शिंदे सरकारनं दिलेले आहेत, काँग्रेसची सत्ता कशामुळे यावं वाटते?
बघता दिवस झाले, बघता दिवस झाला आहे. शेतीमालाला भाव पाहिजे.
सरकार सर्व शिंदे साहेबाचं काम चांगलं केले शिंदे साहेबानं, पण आता इथं काय थोडी गद्दारी झाली. छोटे मोठे कामं केले तर त्यानं शिंदे साहेबांना चांगले कामं केले, एक दोन एक दोन केले ते आता एक दोन त्याला अवघड व्हायले थोडं लोकायला.
काय वाटते काका, कोणाचं सरकार आलं पाहिजे?
काँग्रेस. जनता काँग्रेसवर आतापर्यंत सुखरूप आहे.
सरकारनं
उद्धव ठाकरे करते, उद्धव ठाकरे मागे केलं बी आता करते बी.
काय वाटते काका, कोणाचं सरकार आलं पाहिजे?
शिंदे सरकार.
आपण पाहतोय की आज आपण विशेष म्हणजे देशोन्नतीच्या माध्यमातून नांदेड जिल्हा मध्यवर्ती या बसस्थानकात आलो होतो. या ठिकाणी आज या ठिकाणच्या प्रवाशांच्या प्रतिक्रिया घेतल्या. येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी नक्की प्रवाशांकरिता नक्की कुणाचं सरकार येणं अपेक्षित आहे हे अतिशय महत्त्वाचं होतं. आणि या सरकार या ठिकाणी आपण पाहतोय की या बसस्थानकात बऱ्यापैकी जास्तीत जास्त शेतकरी या ठिकाणी होते आणि शेतकरी त्याबरोबरच महिला भगिनी देखील या ठिकाणी होत्या. त्यांचं एकच मत आहे की आम्हाला लाडकी बहीण योजना नको, पण आमच्या बाजाराला भाव पाहिजे. आणि ह्या गोष्टीला आपण पाहतोय की सरकारने या ठिकाणी सोयाबीनला भाव देणं अपेक्षित आहे, कापसाला भाव देणं अपेक्षित आहे. यापूर्वीचा भाव जास्त होता पण आताचा भाव कमी झाला. त्यामुळे आता आपण पाहतोय की शेतकऱ्यांचं एक मत आहे की आम्हाला कुठलीही योजना नको, पण किमान आमच्या शेतीमालाला बाजारभाव हवा. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, देशोन्नती न्यूज, मुंबई.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.